त्यांच्यासोबतच इतर अनेक पदाधिकारी ज्यांची नावं मी या ठिकाणी उद्घोषित करतोय. श्री विनायक भैया चोथे यांना देखील पक्षात प्रवेश घ्यायचा आहे. त्यानंतर विठ्ठलराव फरताडे, माजी सभापती मार्केट कमिटी अंबड, दादासाहेब कदम, माजी तालुका प्रमुख शिवसेना अंबड, श्रीमंतराव खटके, माजी तालुका प्रमुख शिवसेना अंबड, श्री शंकरराव बेंद्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य जालना, बाळासाहेब पांढरे, जिल्हा उपाध्यक्ष मेडिकल असोसिएशन, श्री नंदू कुंद, शिवसेना शहर प्रमुख अंबड, रामसेठ लांडे, युवा सेना उपजिल्हा प्रमुख, त्याचबरोबर माजी पंचायत समिती सदस्य लक्ष्मणराव काकडे, पंचायत समिती सदस्य माजी पंचायत समिती सदस्य प्रल्हादजी जाधव. मी नावं उद्घोषित करतोय, आपण एकेकाने येऊन पक्ष प्रवेश करायचा आहे आणि ज्यांचा सत्कार झाला त्यांनी समोर खाली बसून घ्या जाऊन. प्रल्हादजी जाधव, माजी पंचायत समिती सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य गोरखजी शिंदे, मनसे पदाधिकारी राजेंद्र भोसले, माजी विस्तारक युवा सेना गणेशजी शिंदे, ज्यांचा प्रवेश झालेला आहे. एक एक करून एक एक करून सगळ्यांचा प्रवेश प्रातिनिधिक स्वरूपात आपण नावं या ठिकाणी घेतोय. ज्यांची नावं घेतली तीच मंडळी समोर वर या, ज्यांची नावं घेतली तेच वर या. राजेंद्र भोसले, गणेशजी शिंदे, बंडू पागिरे, रमेश दादा तौर, माणिक राऊत, कल्याण भुतेकर. मी ज्यांची नावं उद्घोषित करतोय त्यांनीच कृपया मंचावरती यायचं आहे. कल्याणजी भुतेकर, अर्जुन बाबा शेडगे, ज्यांची नावं उद्घोषित करतोय त्यांनीच मंचावरती यायचं आहे. अर्जुन बाबा शेडगे, गोवर्धन उगले, किसान सेना प्रमुख, तालुका प्रमुख, तालुका शिवसेना संघटक अंबड, इलियास कुरेशी, ज्यांची नावं मी उद्घोषित करतोय त्यांनीच कृपया मंचावरती यायचं आहे. किसान सेना संघटक अर्जुनराव नखाते, शिवसेना विभाग प्रमुख बाबासाहेब कोल्हे, विभाग प्रमुख शैलेश दिवटे, विभाग प्रमुख दत्ता मांगदरे, विभाग प्रमुख राणोजी तौर, त्यांचं लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव नोंदलं गेलेलं आहे, इंडिया बुकात नाव नोंदवलं गेलेलं आहे. दंड बैठकांच्या संदर्भात एक तास एकोणपन्नास मिनिटांमध्ये चार हजार चार दंड बैठका मारून त्यांनी लिम्का बुकामध्ये नाव नोंदवलेलं आहे. आपण हे जोरदार टाळ्यांनी त्यांचं कौतुक करूयात, अभिनंदन करूयात. आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डसाठी त्यांची तयारी सुरू आहे. एक तास एकोणपन्नास मिनिटांमध्ये चार हजार चार दंड बैठकांचा हा वर्ल्ड रेकॉर्ड जो लिम्का बुकमध्ये नोंदला गेलेला आहे, इलाइट बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव नोंदलं गेलेलं आहे आणि आता सर्वोच्च असणाऱ्या गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डची त्यांची तयारी सुरू आहे. आप्पासाहेब लक्ष्मण गायकवाड पैठणचे आहेत. आदरणीय दादांच्या हस्ते त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे. यानंतर मी आदरणीय दादांना अशी विनंती करतो, आपण सभेला संबोधित करावं, मार्गदर्शन करावं. धन्यवाद.
आजच्या शिवाजीराव चोथे आणि त्यांच्याबरोबर आलेल्या असंख्य मान्यवरांचा, कार्यकर्त्यांच्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या करता उपस्थित असणारे औरंगाबाद जिल्ह्याचे अध्यक्ष सतीशराव चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दुसरे अध्यक्ष जालन्याचे अरविंदराव चव्हाण, विधिमंडळातील माझे सहकारी विक्रम काळे, विजयसिंह पंडित, माजी आमदार सुरेश जेथलियाजी, अल्पसंख्याक विभागाचे ज्यांच्यावर जबाबदारी टाकली ते नाझीर काजीजी, माजी आमदार नितीन पाटीलजी, अभिजित देशमुखजी, कल्याण आखाडेजी, राजेश्वर चव्हाणजी, रवींद्र तौरजी, शकुंतलाताई कदमजी, चंद्रकांत कारकेजी, अमीर जुमेदवालाजी, दत्ता भांगेजी, सतीश ढवळेजी, संतोष डेंगळेजी, सुरेश सपाटेजी, लक्ष्मण लक्ष्मीकांत कंटोलेजी, शेख नाझीमजी, ठगन भागवतजी, अनेक इथं ज्यांचा आता आपल्या सर्वांच्या साक्षीनं सत्कार करण्यात आला ते आप्पासाहेब लक्ष्मण गायकवाड, त्यांचे सगळे सहकारी, ज्यांना आता शिवाजीरावांच्या बरोबर प्रवेश केलेला आहे ते ज्यांच्याबरोबर मी पंच्याण्णव ते नव्याण्णव मी पण बारामती तालुक्याचा आमदार होतो, त्यावेळेस आम्ही शिवाजीरावांनी एकत्र काम केलं, ते आपल्या सगळ्यांचे सहकारी शिवाजीराव चोथे, तरुण सहकारी विनायकराव चोथे, विठ्ठलराव फरताडे, दादासाहेब कदम, श्रीमंतराव खटके, शंकरराव बेंद्रे, बाळासाहेब पांढरे, नंदू पुंड, रामशेठ लंडे, लक्ष्मण काकडे, प्रल्हाद जाधव, गोरख शिंदे, राजेंद्र भोसले, गणेश शिंदे, पंडू पाग पागिरे, रमेश दादा तौर, माणिक राऊत, कल्याण भुतेकर, अर्जुन बाबा शेडगे, गोवर्धन उगले, इलियास कुरेसी, अर्जुनराव नखाते, बाबासाहेब कोल्हे, शैलेश दिवटे, दत्ता मांगदरे, राणोजी तौर, संजय धोत्रे, डॉक्टर रमेश चव्हाण, जगन दुर्गे, विष्णू शेठ देवडे, अमोल टोपे, सचिन गाडेकर आणि त्यांच्याबरोबर असलेले असंख्य सहकारी, माझ्या विशेषतः जालना जिल्ह्यातल्या घनसावंगी, अंबड आणि त्या सगळ्या परिसरातून आलेले आमचे जीवाभावाचे सहकारी, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो सध्या थोडंसं Maharashtra मध्ये वेगळ्या प्रकारचं वातावरण आहे.
लय फाटत आहे मग ते फाटतंय खूप. फाटायलंय खूप.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ज्यामध्ये साधारण पावसाची परिस्थिती असल्यामुळं एकंदरीत मराठवाडा असेल किंवा इतर भाग असेल, इथं जरा अडचणीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मला बरेच दिवसापूर्वी शिवाजीरावांना ज्यावेळेस मी मुंबईमध्ये चर्चा केली त्यावेळेस शिवाजीरावांनी सांगितलं की दादा, मी सर्वसामान्य माणसांच्या मध्ये काम करणारा, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारा एक कार्यकर्ता आहे. आणि त्यांनी जसं सांगितलं तसं सुरुवातीला अतिशय तरुण वयामध्ये सरसेनापती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली, मुंबई डोळ्यासमोर ठेवून केली. परंतु त्या काळामध्ये काँग्रेसची राजवट देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून किंवा त्याच्या आधीपासून तो पक्ष समाजामध्ये काम करत होता आणि त्याच्यामध्ये ठराविकच लोकांचे तीस तीस माणसं सतत वेगवेगळ्या भागामध्ये प्रतिनिधित्व करत होती. हा इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि त्याच्यामुळं नवीन कार्यकर्त्यालाही वाटतं, वेगवेगळ्या सहकार्याला वाटतं की बाबा मलाही कुठे संधी मिळाली पाहिजे. पण सुरुवातीचा काळ वेगळा होता. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सातत्याने काँग्रेसचे सरकार देश पातळीवर अनेक राज्यांच्या मध्ये होते, आपल्या इथं पण होतं. संयुक्त Maharashtra चा मंगल कार्य स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी आणला. त्याही वेळेस चव्हाण साहेबांनी मराठवाडा, विदर्भ सह संपूर्ण Maharashtra, संयुक्त Maharashtra तयार केला मुंबईसह. उद्याच मराठवाडा मुक्ती संग्राम त्याच्यामध्ये उद्याचा महत्वाचा दिवस आहे आणि त्याचा झेंडावंदन करण्याचं काम, त्यावेळेस काम करणाऱ्या मान्यवरांना मानवंदना देण्याचं काम राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सहित आम्ही सगळेजण ह्या आठ जिल्ह्यामध्ये जाऊन करत असतो. मी देखील आपली सभा झाल्यानंतर बीडला चाललेलो. उद्या मुख्य रात्री मुख्यमंत्री इथली झेंडावंदन करण्याच्या करता येतात. तुमच्या तिथं पालकमंत्री पंकजाताई मुंडे ह्या जाणार आहेत. सांगायचं तात्पर्य की तेव्हापासून चव्हाण साहेब असतील, त्याच्यानंतरच्या काळामध्ये वसंतराव नाईक असतील, वसंतदादा असतील, आदरणीय पवार साहेब असतील, अशा अनेक दिग्गज नेत्यांनी ह्या राज्यामध्ये काँग्रेसच्या विचारसरणीनं काम केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलं. पण कुठंतरी ग्रामीण भागामध्ये अस्वस्थता होती आणि त्याच्यातून Marathi माणसांच्या करता मुंबई डोळ्यासमोर ठेवून तिथं Marathi माणसावर जरा अन्याय होत होता म्हणून शिवसेना स्थापन करण्यात आली आणि मग ती हळूहळू Maharashtra त वेगवेगळ्या भागामध्ये पसरली. एक तरुण सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता या नात्याने शिवाजीरावांनी ही जबाबदारी तिकडं खांद्यावर घेतली आणि ती खांद्यावर घेतल्यानंतर साहजिकच माणसं जोडत गेली. हिंदू हृदय सम्राट बाळा देखील त्यांचंही मोठं योगदान आहे. पंच्याण्णव ते नव्याण्णव ते ज्यावेळेस आमदार झाले आणि विधानसभेचे सदस्य झाल्यानंतर त्यांनी अंबड आणि तिथल्या सगळ्या भागाच्या करता, विकासाच्या करता, परिसराच्या करता, तिथे जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या करता सभागृहामध्ये देखील आवाज उठवण्याचं काम केलं. त्यावेळेस मी विरोधी पक्षात होतो. मी त्याच्या आधी सुधाकरराव नाईकांच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री म्हणून कामाची संधी मलाही अतिशय तरुण वयामध्ये मिळालेली होती आणि त्याच्यामध्ये जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या करता किंवा स्वामी रामानंद शिक्षण मंडळाची त्यांनी स्थापना केली. आपल्या जालना जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर देखील संचालक म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आताही ते संचालक म्हणून तिथं काम करतात. जालना दूध संघ असेल किंवा Maharashtra राज्य रोजगार हमी योजनेचा समितीचे सदस्य म्हणून काम असेल किंवा Maharashtra राज्य दूध उत्पादक संघ महानंद मुंबई इथल्याही मध्ये त्यांनी महानंदवर काम केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ सिनेटचे मेंबर म्हणून त्यांनी काम केलं. आणि अंबड नागरिक सहकारी पतसंस्था अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवण्याचं काम हे आमच्या शिवाजीरावांच्या नेतृत्वाखाली चाललंय. आणि त्याच्यामुळं एकंदरीतच आत्ताही मी ते भाषण करत असताना बारकाईने बघत होतो, थोडासा त्यांचा कंठ हा दाटून आलेला होता, कारण जो पक्ष आपण वाढवला, चाळीस चाळीस वर्ष त्या पक्षाच्या करता जीवाचं रान केलं, कार्यकर्ते निर्माण केले. आजही पक्षप्रवेश देत असताना मी पाहत होतो अनेक जण वेगवेगळे वेगवेगळ्या विभाग प्रमुख आहेत, जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून काम केलेलं आहे, काहींनी किसान सेना त्याचं काम प्रमुख म्हणून केलेलं आहे, मेडिकल असोसिएशनमध्ये काहींनी कामं केलेली आहेत, त्याच्यामध्ये पंचायत समिती असेल, वेगवेगळ्या गावचे सरपंच असतील, मार्केट कमिटी असतील, सहकारातल्या संस्था असतील, असे अनेक संस्थांच्यावर काम करणारे कार्यकर्ते त्यांना आता आपण पक्षप्रवेश दिला आहे. मित्रांनो, मी नेहमी सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारांनी आणि शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेवर पुढे जाणारा पक्ष आहे. शेवटी तुम्हाला समाजामध्ये काम करायचं असेल तर सर्व जाती धर्माला, त्याच्यामध्ये जातीचा पंथाचा वेगवेगळा मतभेद करून चालत नाही. शेवटी आपण सगळे माणू माणूस आहे, माणुसकी महत्वाची आहे. आता ह्याच्यातले अनेक जण शेतकरी आहेत, अनेक जण काळ्याची इमाने इतबारे सेवा करायचा प्रयत्न करतात. आम्ही देखील महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून जेवढं काही शेतकऱ्याला न्याय देता येईल तो न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही त्या बाबतीमध्ये करतोय. परंतु कधीतरी निसर्गाने अवकृपा दाखवल्यानंतर तुमच्या माझ्यावर जे संकट येतं, कधी दुष्काळ पडतो, कधी पाऊस जास्त होतो, कधी आपलं जायकवाडी देखील भरत नाही. आता जायकवाडी दोनदा भरलं असतं एवढं पाणी तिथं वाहून चाललेलं आहे. गोदाकाठ आपल्या जिल्ह्यातनं जातो, मग माझा छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, माझा बीड जिल्हा असेल, माझा जालना जिल्हा असेल, ह्या सगळ्या भागातनं ही गोदावरी वाट काढत पुढे जात असते. त्यावेळेस तिथं पाटबंधारे खात्याचा मंत्री असताना माझ्यावर बिनबुडाचे आरोप झाले, कारण नसताना मला बदनाम करण्यात आलं. परंतु नाथसागर या धरणापासून बाबळी बॅरेज पर्यंत अनेक ठिकाणी बॅरेजेस करण्याचं काम, छोटी छोटी धरणच करण्याचं काम आपण केलं. वास्तविक आज दोन्ही तीरावर जे काही तुम्हाला ऊसाची शेती दिसते, जी तूर दिसते, जे सोयाबीन दिसतं, जे कापूस दिसतो, ज्या फळबागा दिसतात, ह्याला तुमचे कष्ट आहेच, त्याबद्दल दुमत नाही. त्याच्यामध्ये आपला जायकवाडी धरणाच्या देखील पाण्याचा महत्वाचा हिस्सा त्याच्यामध्ये आहे. पण तरी देखील ही कामं ज्या त्या वेळेस, त्यावेळेस विलासराव देशमुख राज्याचे मुख्यमंत्री होते आणि मी त्यांना सांगितलेलं होतं की मुख्यमंत्री महोदय, आपल्याला हे काम केल्याशिवाय गत्यंतर नाही. आपण त्याच्यानंतर गोदावरीच नाही, नंतर सिंदफणाला बॅरेजेस केले, तापीला बॅरेजेस केले, मांजरा धरण मांजरा नदीवर बॅरेजेस केले आणि त्याच्यातून इथली तर साधू संतांची भूमी, इथली जमीन अतिशय सुपीक, इथं पेरल्यानंतर पाऊसकाळ चांगला झाल्यानंतर भरभरून त्या ठिकाणी धान्य उगवतं येतं अशा पद्धतीनं इथला सगळा परिसर आणि त्याच्यामध्ये हे पाणी देण्याचं काम आपण केलं. अजूनही काही समस्या आहेत, नाही असं नाही. आज देखील हा सगळा विषय इथं आमच्या शिवाजीरावांचा पक्षप्रवेश करत असताना आपल्या सगळ्यांच्या समोर एक महत्वाचं संकट आहे आणि ते म्हणजे जो गेल्या काही दिवसामध्ये राज्यातल्या वेगवेगळ्या भागात, विशेषतः माझ्या मराठवाड्यातला जालना असेल, बीड असेल, नांदेड असेल, या भागामध्ये मुसळधार पाऊस झाला आणि अनेक गावांच्या मध्ये, इव्हन छत्रपती संभाजीनगर, आज पैठणचे पण लोक मला एअरपोर्टला भेटले, तिथं पण ती कॉलनी आहे, तिथं अजून पण पाणी होतं, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि अतिशय पाऊस पडल्यामुळे अनेक गावांच्या मध्ये माझ्या बळीराजाचा, माझ्या कष्टकऱ्यांचा, माझ्या शेतकऱ्यांचा पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि अशा संकटाच्या काळामध्ये महायुतीचं सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आणि अशा संकटाच्या काळामध्ये महायुतीचं सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं आहे. त्याच्यामध्ये अडचणीत असलेल्या माझ्या शेतकऱ्याला पुन्हा उभारी देण्याच्यासाठी आजच बारा वाजता कॅबिनेट झाली, त्याच्यामध्ये आम्ही निर्णय घेतला आहे. सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना पंचनामे करायला सांगितलेलं आहे. त्यामध्ये कुठं कुठं जीवितहानी झालेली आहे, काही ठिकाणी बकरे असतील, त्याच्यामध्ये मेंढ्या असतील, कोंबड्या असतील, गाई असतील, आपले बैल असतील, जनावर असतील, ही देखील त्याच्यामध्ये वाहून गेली. काही ठिकाणी मनुष्यहानी पण झालेली आहे. आणि अशा पद्धतीनं काल तर मला सुरेश धसांचा फोन आल्यानंतर हेलिकॉप्टर त्या भागामध्ये पाठवावं लागलं, कारण चारी बाजूनी त्या गावांना पाण्याचा वेढा बसलेला होता, लोक भयभीत झालेली होती.
लय पाय दुखायलेत.
कधी त्या भागामध्ये असा पाऊस बघितला नाही पन्नास शंभर वर्षामध्ये, असं तिथली जुनी लोक सांगतात. मी आता इथलं गेल्यानंतर रात्री त्याच्याबद्दलची एक आढावा बैठक पण लावलेली आहे. अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी घडतायत आणि या अडचणीतनं माझ्या शेतकऱ्याला पुन्हा कशी उभारी देता येईल याकरता आजच आम्ही निर्णय घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये प्रत्येक पालकमंत्र्यांना तिथं बारकाईनं लक्ष द्यायला सांगितलेलं आहे. तुम्ही पण कार्यकर्त्यांनी लक्ष ठेवा, जिथं कुठं तुम्हाला वाटेल की इथं कुठं तरी आमचा कृषी विभागाचा, महसूल विभागाचा किंवा इतर कुठल्या विभागाचा अधिकारी कमी पडतोय, इथं शेतकऱ्याला न्याय मिळण्याच्या करता तिथं कुठं अडचण निर्माण होते, त्यावेळेस ती गोष्ट जर तुम्ही माझ्या लक्षात आणून दिली तर ताबडतोब तिथं मी योग्य त्या सूचना देईन आणि नुकसान झालेल्या भागातील माझ्या कष्टकऱ्यांचे, बळीराजाचे, शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश आम्ही जे दिलेले आहेत त्या निमित्तानं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना देखील शासनामार्फत मदत त्या ठिकाणी केली जाईल, अशा प्रकारचा शब्द देखील आजच्या सभेच्या निमित्तानं देतो.
मी तर असं सांगितलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांनी ताबडतोब ते प्रस्ताव आमच्याकडे मुंबईला पाठवावे. जिल्हाधिकाऱ्यांनी पाठवत असताना जी नावं शेतकऱ्यांची येतील डायरेक्ट त्यांच्या अकाउंटलाच डीबीटीद्वारे आम्ही पैसे पाठवणार आहे. आणि त्याच्यामुळं तुमच्या इथं जनावरं वगैरे जे काही नुकसान झालेलं आहे त्याच्याबद्दलचे पंचनामे वगैरे ते सगळे होऊन त्याला योग्य पद्धतीचं सहकार्य करण्याचं काम हे आम्हा लोकांच्याकडनं निश्चितपणे केलं जाईल. याबद्दल आपण काळजी करू नका, अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे. आपण आता नवीन सुरुवात करताय. आपले तसं बघितलं तर प्रश्न साधारण तेच आहेत. आम्ही देखील ज्या भागात नाही तो तिथं सहकारी संस्था, शेती, आता ए आयचा वापर केला जातो. अतिशय मर्यादित पाणी देऊन खताची बचत करून त्यामध्ये कसं उत्पन्न वाढवता येईल याकरता यंदा पाचशे कोटी रुपयाची तरतूद अर्थसंकल्पामध्ये आम्ही केलेली आहे. त्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतात आणि मराठीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतात. त्या गोष्टीचा वापर शेतकरी बांधवांनो तुम्हाला मला करावा लागेल. आपण ती सुरुवात केलेली आहे. बऱ्याच वेगवेगळ्या कंपन्या त्याच्यामध्ये पुढे आलेल्या आहेत. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आमच्या भागामध्ये आम्ही काही हजार शेतकऱ्यांच्यावर त्याच्यामध्ये प्रयोग केले, म्हणजे त्यांच्या शेतावर, तर ज्याचा सत्तर टन एकरी ऊस निघायचा तो शंभर टनाच्या पुढे गेला, ज्याचा पस्तीस चाळीस टन निघायचा तो सत्तर ऐंशी टनावर पोहोचला, आणि ज्याचा शंभर टन असे काढणारे पण काही शेतकरी असतात तो जवळपास एकशे तीस ते एकशे चाळीस टनापर्यंत पोहोचलेला आहे. पाणी जेवढं लागतं तेवढंच ते मशीन सांगतं की एवढं पाणी द्या. पाण्याची पन्नास टक्के बचत होते, खताची पन्नास टक्के बचत होते. आपल्याकडे बऱ्याचदा खत त्या रान पहिल्या नळीला दुसऱ्या नळीला खांदी बांधणीला पानातच पडतं आणि त्याचा उपयोग होत नाही. ह्याच्यामध्ये लिक्विड खत त्या ठिकाणी दिलं जातं, पण ठिबकचा वापर करावा लागतो. आणि तशा पद्धतीचे प्रयोग Maharashtra मध्ये गेले दोन तीन वर्ष यशस्वी झाले, म्हणून यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये आपण बजेटमध्ये काही तरतूद केली. माझा तर प्रयत्न हा आहे, आता कृषी मंत्रालयाची जबाबदारी आम्ही दत्तामामा भरणेंच्यावर दिलेली आहे. ते पण हाडाचा शेतकरी आहे, त्याची पण डाळिंब, त्याची द्राक्ष, त्याचा त्या ठिकाणी केळी, त्याचा ऊस, एवढी जबरदस्त पिकं असतात, म्हणजे तुमचा विश्वास बसणार नाही. पण त्याच्या वडिलांनी आणि त्याच्या आजोबांनी एवढ्या माळावरच्या जमिनीमध्ये उजनीचं इकडून तिकडून लांबनं पाणी आणून एवढे कष्ट केले. पूर्वी त्यांच्याकडे काही नव्हतं, जमीन होती. आता मात्र त्याच्या कुटुंबियाचा पंधरा ते वीस हजार टन ऊस त्या ठिकाणी कारखान्याला जातो.
आशाकडं आपल्या कृषी खात्याची जबाबदारी दिलेली आहे. त्याला दत्तामामाला पण मी त्याला सगळेजण मामा नावाने ओळखतात तिथं, त्यांनाही सांगितलेलं आहे की तुला या गोष्टीची जाण आहे, आपल्या शेतकऱ्यांना आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचं राहणीमान बदलून द्यायचं आहे आणि म्हणून आमच्या सगळ्यांचे प्रयत्न चाललेले आहेत. शेतीच्या पाण्याचा, पिण्याच्या पाण्याचा आम्ही आता तुम्हाला वीज माफी केलेली आहे. वीज माफी केलेली असली तरी त्यांचे पैसे आम्ही राज्य सरकारच्या तिजोरीतनं भरतो. वीस हजार कोटी रुपये तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवरच्या मोटारला आम्ही त्या ठिकाणी भरतोय आणि त्याच्यातनं तुम्ही तुमच्या बिलाचा खर्च आम्ही कमी केलेला आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्य सरकार मिळून बारा हजार रुपये शेतकऱ्याला त्या ठिकाणी अकाउंटला वर्षाला देतं. इतर पण वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत, परंतु ह्या योजना देत असताना माझ्या शेतकऱ्यांनी कष्टाने पिकवलेला भाजीपाला, कष्टाने पिकवलेली फळं आणि कष्टाने पिकवलेलं धान्य, आम्हाला त्या तूर, सोयाबीन किंवा कापूस अशी कुठलीही पिकं ह्याला कसा दर, कांदा, कांद्याच्याही बद्दल आज बराच मंत्रिमंडळामध्ये चर्चा झाली. कांद्यांनी पुन्हा वांदा आणलेला अशा प्रकारची परिस्थिती आहे. लोक अक्षरशः वैतागून गेलेली आहेत आणि चाळीला पैसे दिले कांद्याच्या तर त्याच्यात पावसाने कांदे वाहून गेलेले आपण त्या ठिकाणी बघतोय. अशा पद्धतीचं हे सगळं संकटावर मात करण्याचं काम आम्हा लोकांचं सगळ्यांचं चाललेलं आहे. परंतु ह्या निमित्तानं शिवाजीराव आणि त्यांच्या सर्व सहकारी मित्रांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येण्याचा जो निर्णय घेतला त्याबद्दल एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष या नात्याने हे.